भाऊ नमस्कार, काय चाललंय इकडे?
नमस्कार वाणी साहेब. साहेब काय नाही साहेब,
हवा कोणाची?
साहेब हवा जनतेची हवा आहे साहेब.
पण आढळराव की कोल्हे?
नाही, जनता ठरवेल साहेब काय असेल ते.
का बरं जनता ठरवेल? जनतेमध्ये तुम्ही नाही का?
जनतेला जन जनतेमध्ये मी आहे, वैयक्तिक माझं मत म्हटलं तर मी सांगू शकतो, पण ऑन ऑन कॅमेरा मी सांगणार नाही साहेब.
काय तुमचं काय नाही, मतदान कोणालाही करा, पण काय वाटतं कोण कल काय वाटतंय?
हा, कल तरी असं वाटतंय मला की कोल्हे साहेबांना चांगलं चांगलं परिस्थिती आहे बुवा असं वाटतंय.
कोल्ह्यांच्या बाजूला कल.
हा आहे असं दिस असं जाणवतंय मला.
काय गावामध्ये काय सध्या गावामध्ये सध्या काय अडचणी वगैरे?
हा साहेब, गा गावामध्ये अडचण अशी आहे साहेब, आदर्श गाव काळवाडी साहेब, या गावामध्ये या गावाला अनेक पुरस्कार त्या ठिकाणी मिळालेत. हे सगळे पुरस्कार मिळत असताना साहेब सर्व ग्रामस्थ त्यामध्ये सहभागी असतात, सगळ्या गोष्टी असतात. परंतु साहेब एक खेदाने एक गोष्ट या ठिकाणी नमूद करावीशी वाटते की या आदर्श गावामध्ये ग्रामस्थांच्या ज्या पायाभूत सुविधा आहेत, मूलभूत सुविधा आहेत, मग त्यामध्ये पाणी असेल, वीज असेल, याचा संपूर्ण बोजवारा उडालेला आहे साहेब. अक्षरशः साहेब उन्हाळ्याचे दिवस आहे साहेब, यात्रा तोंडावरती आलेली आहे साहेब, पाहुणे रावळे घरा घरामध्ये यायला सुरुवात झालेली आहे
मला माफ करा, निवडणुकीमध्ये पराभूत झालेत म्हणून काही आरोप?
नाही.
साहेब. मी स्वतः तुम्हाला कॅमेऱ्यापुढे माझी बाईट देतोय, तुम्ही गावात अनेकांच्या गावी बाईट द्या या वैयक्तिक मी माझं म्हणणं
शेजारी एक बाबा आहेत, बाबा काय परिस्थिती?
परिस्थिती अं, वाडीतली आपल्या नाही, हा भाऊ सांगतात ते छान, ते
मनोज भाऊ सांगतात ते खरं आहे? मनोज भाऊ सांगतात ते खरं आहे?
खरं मी स्वतः अर्ज दिला आज ग्रामपंचायतला की पाण्या पाणी आम्हाला पंधरा ते वीस मिनिटं येतं फक्त.
छानच छानच.
हे वारंवार सांगूनही आमच्या घराच्या समोर एक पाच ते सहा महिने पाईपलाईन लिकेज आहे, ती वारंवार सगळ्यांना दिसते तरी त्यावर कुणीही कार्यवाही करत नाही. आजही या ठिकाणी पाट नदीकडून पाईपलाईन आलेली आहे, ती रस्त्यात फुटलेली आहे, पूर्ण गढूळ पाण्याचा डबक साचलाय, तरीही कार्यवाही नाही. अरे रावेची उत्तर शिपाला सांगितलं, शिपाई म्हणतो चालू आहे काम, बघा तुम्ही आपलं करा.
सरपंच साहेबांना का नाही भेटले?
आज मी अर्ज दिला डायरेक्ट ग्रामसेवकाकडे, ते म्हटले उद्या आमची जनरल मिटिंग आहे, आमची सदस्य मासिक मिटिंग आहे, त्यात आम्ही हे करू कार्यवाही.
ग्रामसेवक काय म्हटले? मासिक बैठक.
पण अक्षरशः आम्ही पा आम्हाला पाणी एक अर्ध्या गावात पाणी चोवीस तास असतं,
पाणी कशामुळे कमी येते?
ते पाणी दोन तीन ठिकाणी लिकेज आहे.
आपण मनोज भाऊकडे समजून घेऊ. मनोज भाऊ, नेमका प्रॉब्लेम काय?
साहेब अडचण अशी आहे साहेब की जे पाणी आम्हाला, आमचं पाण्याचा जो सोर्स आहे साहेब, हा नदीला आमची एक गावची विहीर आहे, तिथनं पाणी आमच्या या गावामध्ये दोन टाक्या, त्या दोन टाक्यामध्ये पाणी येत असतं. परंतु जी ग्रामपंचायत सध्या बॉडी आहे त्यांना अक्षरशः त्या पाण्याचं नियोजन करता येत नाही साहेब. काही लोकांना साहेब त्या ठिकाणी पाच पाच तास पाणी मिळते साहेब, परंतु आमच्यासारखे जे लोक आहेत गावठाणमध्ये साहेब, वार्ड क्रमांक दोन, वार्ड क्रमांक दोन मध्ये साहेब
तुम्ही राहिले कुठे?
सगळ्यात मोठा
अक्षरशः पंधरा मिनिटं पाणी येते साहेब. भर उन्हाळ्याचे दिवस आहे साहेब, पाहुणे रावळे या ठिकाणी यायला सुरुवात झालेली आहे. अशा परिस्थितीत ते साहेब पाणी पुरत नाही. दुसरी अडचण अशी, सोमवारच्या दिवशी साहेब पाणी पण नसते. तर आम्ही वारंवार ग्रामसभेमध्ये त्यांना त्या ठिकाणी विनंती केली.
या वॉर्डमधले सदस्य कोण आहेत?
या वार्डमध्ये सदस्य सोमनाथ रामभाऊ वामन असतील, त्यांच्या गाण्यावरती आम्ही विषय घातलेला आहे.
त्यांच्या कानावर घातलं, ते काय म्हणले?
ते म्हटले तुम्ही अर्ज करा, आम्ही मासिक मिटिंगमध्ये तो विषय घेऊन काय असेल त्याच्यावरती मार्ग काढू.
मीटिंग होईल तेव्हा होईल, तोपर्यंत लोकांनी काय करायचे?
तो परत
तोच प्रश्न आम्ही त्यांना तो प्रश्न मांडला, पण ते म्हणतात नाही आम्ही तुम्ही अर्ज करा. ठीक आहे म्हणजे आता तुम्ही सांगताय म्हटलं आम्हाला अर्ज करणं, अशी भाषा तर काय करणार साहेब, जे आहे ते आहे ना साहेब.
ज्यांना निवडून दिलं त्यांची अशी भाषा.
ते म्हटले अर्ज द्या, आम्ही दिला अर्ज. परंतु परिस्थिती अशी साहेब का ही गोष्ट आजची नाही साहेब, गेली सहा महिने झाले साहेब ही परिस्थिती साहेब. गावात दोन ठिकाणी साहेब त्या लिकेज झालेले साहेब, त्या लिकेज सुद्धा त्या ठिकाणी दुर्लक्ष होतंय, पाण्याचा अपव्यय त्या ठिकाणी होतोय, लोकांना पुरेसं पाणी मिळत नाही साहेब. उन्हाळ्याचे दिवस आहेत, फार अडचणी तयार झालेल्या आहेत साहेब. अक्षरशः यांचा फार पूर्ण ह्या याच्यामध्ये सिस्टीममध्ये पूर्ण बोजवारा उडालेला आहे साहेब.
नऊ पैकी सात सदस्य हे गावाच्या बाहेर राहतात, त्याच्यामुळे त्यांना गावातल्या अडचणी पाण्याचं काय ते काही माहीत नाही. आम्ही थकलो प्रत्येक ग्रुपवर टाकून, प्रत्येक सोशल मीडियावर टाकून, पण कुणीही काही त्याचा परिणाम नाही कोणावर.
साहेब आम्ही सगळे प्रयत्न सगळे प्रयत्न करून आमचे झालेले आहेत आणि शेवटचा पर्याय म्हणून साहेब आम्ही तुमच्याकडे तुमच्या मीडियासमोर या ठिकाणी आमची ही ब- दाद
आज शेवटी अर्ज दिले आम्ही.
आम्ही वाचतो.
मागतोय.
साहेब नमस्कार.
नमस्कार.
काळवाडी गावामध्ये गावठाण हद्दीमध्ये पिण्याच्या पाण्याची गैरसोय आहे, अशा प्रकारची तक्रार ग्रामस्थांची आहे. वस्तुस्थिती काय आहे? तुम्हाला निवडून देऊन चूक झाली असंही ग्रामस्थांचं म्हणणं आहे.
नाही, साहजिकच आहे त्यांचं हे बोलणं थोडं उचित आहे. कारण काय झालं आहे की गेल्या सहा महिन्यापासून आणि आत्ताच्या या दोन तीन महिन्यापासून तर पाण्याची टंचाई भरपूर आहे. बऱ्याच ठिकाणी पाण्याची फ्लो जो येतो, जो रचना आहे ती जरा चुकीच्या पद्धतीने आहे. म्हणजे जी गावठाणाच्या खालच्या बाजूला जी लाईन आलेली आहे तिथे पाण्याचा प्रेशर जास्त राहतो आणि वरच्या बाजूने जी लाईन गेलेली आहे त्याचा प्रेशर कमी राहतो.
प्रशासन काय करते?
प्रशासन आता याबद्दल आम्ही आता गावामध्ये आता उद्या आमची मासिक मीटिंग आहे, मासिक मीटिंगमध्ये हा विषय आम्ही घेणार आहे. त्यासाठी आता त्याची ते प्रोव्हिजन चालू आहे.
लोकांचा प्रॉब्लेम बऱ्याच दिवसापासून आहे. तुम्ही लोकांना सांगताय का अर्ज करा, म्हणजे पिण्याची पाण्याची समस्या सोडवायला नागरिकांनी अर्ज करायचा, मग तुमची मासिक सभा व्हायची, मग प्रश्न सुटायचा, यासाठी तुम्हाला निवडून दिले.
नाही, बरोबर आहे तुमचं, पण याच्यासाठी काही अंशी ग्रामस्थ पण त्याला हे आहे. कारण मागच्या वेळेला जेव्हा पाण्याची पट्टी वगैरे वाढवण्याचा विषय होता तेव्हा आम्ही जेव्हा नोटी आपलं हे काढलं होतं जाहीरनामा, त्याच्यामध्ये त्यांना आम्ही म्हटलं होतं की पाण्याची पट्टी वाढणार आहे, त्याला एकही गावठाणातला ग्रामस्थ तिथे हजर नव्हता. कमीत कमी त्यांनी तिथे त्यावेळेला जरी उद्रेक केला असता तर कमीत कमी त्या पाण्याचा प्रश्न आणि त्या पट्टीचा पण विषय मार्गी लागला असता.
म्हणजे पाणीपट्टी वाढवायला मंजुरी दिली नाही म्हणून पाणी नाही.
असं काही नाही त्याच्यामध्ये, पाणीपट्टी ही वाढलेलीच आहे, पण पाण्याचा जो प्रश्न जो मी तुम्हाला सांगितलं की एका बाजूला फ्लो जास्त होतो, एका बाजूला कमी होतोय, त्याच्यासाठी काहीतरी नवीन असा कॉक सिस्टम किंवा जे एका साईडला प्रेशर कसा मेंटेन करायचा याच्याबद्दलचे आमचे ते विषय झालेले आहे. ह्या मासिक मीटिंगमध्ये आम्ही तो स्वतः जाऊन तिथे सर्वे करणार आहे आणि त्याचा तो विषय मार्गी लावणार आहे.
लोकांना न्याय कधी भेटेल?
लोकांना न्याय या आठ ते पंधरा दिवसामध्ये नक्की मिळेल आणि नाही मिळाला तरी त्याच्या पुढे मी स्वतः ॲक्शन घेईल, त्याच्यावर काय करायचं त्याच्याबद्दल मी त्याच्यामुळे मी स्वतः उपोषण करेल त्यासाठी, एवढी माझी तयारी आहे.
काय ॲक्शन घेणार? म्हणजे पंचायतीनं जर लोकांना न्याय दिला नाही, गावामध्ये लोकांना पाणी प्यायला मिळालं नाही, तर तुम्ही स्वतः उपोषण करणार.
कारण मी हो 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 नक्की.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.